Solapur आतील सर्व साखर कारखान्यांमध्ये यंदाच्या गळीत हंगामासाठी ऊस दर जाहीर न करताच मोळी टाकण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत महिना अखेर ऊस दर जाहीर करण्याचं आश्वासन कारखानदारांनी दिलं असलं तरी शेतकरी मात्र या निर्णयाविरोधात आक्रमक दिसून येत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे यांनी यंदाच्या गळीत हंगामासाठी प्रति टन चौतीसशे ऊस दर जाहीर करून लोकमंगलनं पुढाकार घ्यावा असं आवाहन करत शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा कारखाना प्रशासनाला दिला आहे. कर्नाटक राज्यामध्ये Maharashtra ला लागून असलेल्या हविनाळ कारखान्यानं प्रति टन एकतीसशे चाळीस रुपये दर जाहीर केला, तर तेथील शेतकऱ्यांनी कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन करत चाळीसच्या वर ट्रॅक्टर पेटवून दिलेत. अशी स्थिती Solapur आत निर्माण झाली तर त्याला साखर कारखानदार जबाबदार राहतील असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. दुसरीकडे ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर रिफ्लेक्टिव्ह टेप असणं बंधनकारक आहे. चालकांनी मद्यपान टाळून वाहतुकीच्या सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करत विना अपघात वाहतूक करावी अशा सूचना वजा तंबीच पोलीस प्रशासनानं दिली आहे.
ऊस गाळप हंगाम पंचवीस सव्वीस सुरू होऊन आज पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत.
हा, नांदेड चालू आहे.
खरं तर एक नोव्हेंबरपासून कारखाने चालू व्हायला पाहिजे होते, पण त्याच्या अगोदरपासून साखर कारखाने सुरू झालेले आहेत. आज आम्ही लोकमंगल साखर कारखान्यावर आलो आहे. हा कारखाना जवळजवळ वीस दिवसापासून चालू आहे. आज जवळजवळ दोन लाख टनापेक्षा जास्त क्रशिंग या कारखान्याने केलेले आहे. मात्र ऊस दर किती देणार याचा कुठेही ब्रश शब्द काढायला तयार नाहीत. Solapur जिल्ह्यातील एकही साखर कारखानदार समोर येऊन सांगायला तयार नाही की बाबा आम्ही एवढा एवढा ऊस दर देणार आहे. या शेजा इथून दहा किलोमीटर अंतरावर पलीकड हविनाळ कारखाना आहे, त्या ठिकाणी एकतीसशे रुपये दर त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मात्र एकतीसशे चाळीस रुपये त्यांनी प्रतिटन दर जाहीर केलेला आहे.
एकतीसशे चाळीस.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज साडेतीन हजारपेक्षा जास्त दर जाहीर केलेला आहे. मात्र Solapur जिल्ह्यातला एकही साखर कारखानदार हा ऊस दर जाहीर करायला तयार नाही. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक कारखानदाराला जाऊन विनंती करतोय, तुम्ही येत्या चार दिवसात ऊस दर जाहीर करा, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेत, एक कारखानदाराबरोबर बैठक लावण्याची विनंती केलेली आहे, परंतु जिल्हाधिकारी महोदय सुद्धा मनावर घ्यायला तयार नाहीत. कारण एका बाजूला हे साखर सम्राट जे आहेत तेच लोकप्रतिनिधी असल्यामुळे त्या जिल्हा प्रशासनावर सुद्धा त्यांचा दबाव असणार आहे. मात्र आज मी जिल्हा प्रशासन असेल किंवा साखर कारखाना असेल यांना एक आव्हान करतोय, विनंती करतोय, तुम्ही शेतकऱ्यांच्या असंतोषाची वाट बघू नका. शेतकरी आतून खवळलेले आहेत. जर शेतकरी एकदा त्यांच्या संयमाचा तुम्ही अंत पाहिला नका, जर त्यांचा संयम संपला काय होऊ शकतं. आपण काल कर्नाटकमध्ये बघितले, एका साखर कारखान्यावर पन्नास पेक्षा जास्त साखर त्या ठिकाणी ट्रॅक्टर शेतकऱ्यांनी पेटवून दिलेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून साखर कारखानदारांनी आणि जिल्हा प्रशासनाने लवकरात लवकर म्हणजे येत्या चार दिवसात यावर तोडगा काढावा, अन्यथा शेतकऱ्यांचा अंत सहनशीलतेचा अंत होऊन याचं तीव्र स्वरूप तुम्हाला पाहायला.
स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष बिळेणी सुट्टे.
ಎಲ್ಲರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತದ, ಶೇತಕರಿಗೆ ಪ್ರತಿ ಶೇತಕರಿಗೆ ಅಣ್ಣ ತಮ್ಮರು, ಒಂದು ತಾಯಿದರಾಗಲಿ, ಒಂದು ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಾಗಲಿ, ಒಂದು ಅಕ್ಕನ ಬಳಗಾಲಿ, ಒಂದು ತಂಗಿ ಬಳಗಾಲಿ, ಒಂದು ಅಣ್ಣ ತಮ್ಮರ ಬಳಗಾಲಿ, ಒಂದು ಕಾಕ ಇರಲಿ, ಒಂದು ಮಾಮ ಇರಲಿ, ಎಲ್ಲ ಶೇತಕರಿಗೆ ಅಗದಿ ಒಂದು ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೈತಿ, ಯಾರೂ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಕಬ್ಬ ಜಾಹೀರಾಗತ್ತನ ಯಾರೂ ಕಬ್ಬು ಕೊಡಬೇಡ್ರಿ. ಮತ್ತು ಇದರಂತೆ ಜರ ಕಬ್ಬು ದರ ಕೊಟ್ರಿ ತ್ರೀ ಆಂದೋಲನಂತೆ ಭಯಂಕರ ಆಂದೋಲನ ಆಗ್ತದೆ, ಗಾಡಿ ಸುಡ್ತದೆ, ಶೇತಕರಿ ಲುಸ್ಕಾನ ಆಗ್ತದೆ, ಕಾರ್ಖಾನೆ ಲುಸ್ಕಾನ ಆಗ್ತದೆ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ಶೇತಕರಿಗೆ ಹೇಳ್ತದೆ, ಕೈ ಮುಗಿದು ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತದೆ, ಯಾರೂ ಕಬ್ಬು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡ್ರಿ.
ऊसाचा दर एफ आर पी नाही, केंद्र सरकारने डिक्लेअर केलेला आहे, पण सगळीकडं कोल्हापूरला छत्तीसशे पन्नास द्यायला तयार आहे सगळीकडं आणि पंढरपूरला एकतीसशे रुपये द्यायला तयार आहेत आणि फक्त दक्षिण Solapur अक्कलकोटवाले दर जाहीर करायला तयार नाही. आणि मऊ लागतं म्हणून कोपऱ्यानं खणायला सुरुवात केलेली आहे ह्या लोकांनी. आणि हे त्यांना फार म्हणजे शेतकऱ्यांचा छळ करणार आहेत. हे लोक सत्ताधारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकांच्या भावनांचा, शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे तो तरी निघाला पाहिजे. याच्यासाठी जे काय दर द्यायचा आहे तुम्ही शेतकऱ्याला परवडलं तुम्हाला देतील, नाही परवडलं सोडतील. त्यासाठी लवकरात लवकर म्हणजे तीन दिवसाच्या आत सोमवारपर्यंत दर जाहीर करावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बांधव, शेतकरी संघटनाच नाही, सगळ्या शेतकरी संघटना, सगळे शेतकरी बांधव, ऊस उत्पादक, त्याच्याबरोबर जे आम्हाला सहकार्य करणारे ट्रॅक्टरवाले, ट्रकवाले, वाहतूकवाले सगळ्यांचं मिळून आम्ही आंदोलन करणार हे नक्की.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.